PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सोलापूरसाठी भाजपकडून राम सातपुते फायनल, दोन युवा आमदारांमध्ये होणार लढत. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. अनेक नावांचा विचार करून पक्षश्रेष्ठींनी निवडून येण्याच्या निकषावर आमदार राम सातपुते यांचं नाव फायनल केल्याची माहिती आहे. काँग्रेसकडून सोलापूरसाठी आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव गुरुवारी रात्री जाहीर झालं. त्यामुळे प्रणिती शिंदे यांच्या विरोधात कोण असणार याची उत्सुकता सोलापूरमध्ये असतानाच आमदार राम सातपुते यांचं नाव भाजपकडून फायनल करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.